MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
युवकाची हत्या करुन प्रेत केले होते गायब. एलसीबी पथकाने चाणाक्ष बुद्धी चातुर्याने हत्येचा लावला छडा. पुसद येथे 27 वर्षीय युवकाची हत्या करून त्याचे शव गायब केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुद्धीचा आणि अनुभवाचा कस लावीत आरोपीसह मृतदेह निष्पन्न केल्याने पोलिसांच्या या रिवार्डेड कामगिरीचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. वसंतनगर पुसद हद्दीतील श्रीरामपूर धम्मनगर परिसरात रात्री 10 वाजताच्या सुमारास एका 27 वर्षीय अविनाश संतोष शिंगारे याचा खून झाल्याची व त्याचे प्रेत सुद्धा मारेकऱ्यांनी घेऊन गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. एलसीबी यवतमाळचे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, हेड कॉन्स्टेबल रमेश राठोड, सुभाष जाधव, तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, ताज मोहम्मद, सुनील पंडागळे व पोलीस उपनिरीक्षक शिडामे यांच्या टीमने वसंतनगर पोलीस स्टेशनचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे व संजय पवार यांच्या मदतीने पोलीस कसब दाखवीत आपल्या चाणाक्ष बुद्धी चातुर्याने PSI Lohkare यांनी या हत्येचा छडा लावला. 4-5 मारेकऱ्यांनी मिळून युवकाचा खून केला आणि त्याचे प्रेत धम्मनगर परिसराच्या बाजूला असलेल्या सुतगिरणी परिसरातील नाल्यात फेकल्याची बाब समोर आली आहे. पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेतले असून हत्येचे कारणासह इतरही आरोपीचे शोधकार्य एलसीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे व त्यांची टीम सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन विजे यांच्या मार्गदर्शनात सुरू झाला आहे.